आज मंगळवेढा नगरपरिषदेसाठी अटीतटीच्या वातावरणात मतदान पार पडत आहे. नगराध्यक्षपदासाठी सुप्रिया जगताप आणि सुनंदा अवताडे यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळत असून मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. मंगळवेढ्याचा कारभारी कोण ठरणार याचा फैसला आज ईव्हीएम मशीनमध्ये बंदिस्त होत आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला प्रचाराचा धुरळा काल शांत झाला आणि आज सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा पाहायला मिळाल्या. आमदार समाधान आवताडे आणि अजित जगताप यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली आहे. या निवडणुकीत दोन तगड्या आघाड्यांमध्ये थेट लढत होत आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुप्रिया जगताप यांनी आज सकाळीच आपल्या सहकुटुंबासह मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
खूप छान वाटलं. नगराध्यक्षपदासाठीचं जे उमेदवारी मी आज सुप्रिया अजित जगताप जे मतदान केलं त्याच्यामध्ये मला खूप छान वाटलं आणि लोकांचा एवढा मोठ्याने मतदानासाठी असणारा सहभाग बघता एक समाधान वाटलं. आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या सर्वांगीण विकासाच्या कामातूनच आपल्याला भरपूर प्रचंड प्रतिसाद मिळत आहे जनतेतून आणि गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसून येत आहे.
SamadhanAvtade यांच्या आई आणि पत्नी देखील तुमच्या बरोबरीनं काम करतायत आणि लोकही तुम्हाला भेटतात, तर काय वाटतंय तुम्हाला, लोक आज काय करतील?
आमदार समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतोय आणि त्यांनी मला लाडक्या भावासारखे माझ्या पाठीशी त्यांचे आशीर्वाद आहे, त्यामुळं चांगल्या भरपूर बहुमताने आजचं मतदान होणार आहे आणि विजयाचा गुलाल हा आपलाच असणार आहे उद्याचा. संपूर्ण मंगळवेढेकरांना विकासाच्या कामाच्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढवतोय आणि त्या दृष्टीने आत्मविश्वासाने सर्व मतदारांनी विकासासाठी आपल्याला मतदान करणार हे आव्हान आहे जनतेला.
आता बरोबर आहे विकासासाठी मतदान करणार, पण आज लोकांची गर्दी वाटते मतदानासाठी, तर लोक कुठंतरी मंगळवेढ्याचा विकास होण्यासाठी त्यांचा नगराध्यक्ष होण्यासाठी त्यांना मतदान करतात, तर त्यांचा ते इच्छा पूर्ण होणार आहे काय?
हो, नक्कीच होणार आहे, कारण आपली देशात भाजपची सत्ता आहे, राज्यात आहे आणि वर पण आपली सत्ता आहे आणि त्यामुळं मंगळवेढ्यात आमदार साहेबांची सत्ता असल्यामुळं निधी उपलब्ध करून आपल्याला मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं करता येणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं हा आपला मतदारांचा पाठिंबा आपल्यालाच असणार आहे आणि विजयाचा गुलाल सुद्धा आपलाच असणार आहे उद्याचा.
येणाऱ्या 20 तारखेला गुलाल तुमचाच असणार आहे.
हो हो, उद्याच्या 21 तारखेला भाजपचा विजयाचाच गुलाल असणार आहे.
21 म्हणजे नगरपालिकेवरती भाजपचा झेंडा फडकणार म्हणावा लागेल.
हो हो, नक्कीच फडकणारच, कारण केंद्रात सत्ता भाजपची, राज्यात भाजपचे आहे, आमदार साहेब भाजपचेच आहेत, त्यामुळे नगराध्यक्ष पण भाजपचाच राहणार एवढी आम्हाला खात्री आहे.
म्हणजे पंढरपूर मंगळवेढ्याचा दोन्ही झेंडा भाजपचा फडकेल.
हां, फडकेल नक्कीच.
एकीकडे सत्ताधारी महायुतीने विकासाचा मुद्दा लावून धरलेला आहे, तर दुसरीकडे तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं परिवर्तनाचा नारा दिलाय. त्यामुळे मंगळवेढेकरांचा कौल कुणाला मिळतो आणि उद्या गुलालाची उधळण कोण करतं याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा HPN Marathi news. आणि तुम्हाला देखील काय वाटतं, कोण होणार मंगळवेढ्याचा नगराध्यक्ष? कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पाहत रहा HPN Marathi news.